श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादामुळे माझं पहिलं पेमेंट झालं आणि खरंच ही खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट होती माझ्यासाठी. ठीक आहे, या गोष्टीला कमीत कमी चार पाच दिवस झाले, पण जो काही आनंद होता ना तो मी तुम्हाला आता म्हणजे कसं झालं, चार पाच दिवस होऊन गेले, त्यामुळे त्यावेळेस जो आनंद झाला ना तो तुम्हाला आत्ता मी सांगू शकत नाही. म्हणजे खूप आनंद झाला. तुम्ही कालच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला, खूप छान अशा छान छान कमेंट केल्या. खरंच मी खरंच तुमचे मनापासून आभारी आहे. माझं पेमेंट तर गुगल ॲडसनकडे गेलेलं, मग कसं काय आलं तुम्हाला पण प्रश्न पडला असेल. अगदी तसाच मला सुद्धा प्रश्न पडला. एकतर माझा बँकेचा प्रॉब्लेम झालेला तो तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं. यानंतर गुगल ॲडसनकडे पेमेंट गेलेलं, पेमेंट व्यवस्थित सेफ होतं, काही पेमेंटला प्रॉब्लेम नव्हता आणि त्यांनी मला बँक अकाउंट जोडायला सांगितलेली. आणि आता म्हटलं साहजिकच आहे, यूट्यूबमध्ये सगळ्यांना एकवीस ते पंचवीस या दरम्यानच पेमेंट येतं, मग मलाही त्यावेळेला येणार. त्यामुळे मी काही जास्त लोड घेतला नाही. म्हटलं जाऊ दे, आपल्याला वेळ आहे तोपर्यंत आपण अकाउंट जोडायचं. म्हणून ना मी एका बँकेत अकाउंट खोललं आणि सहज त्या दिवशी अटॅच केलं. सहा तारखेला काहीतरी मी तिथं गुगल ॲडसनला त्या बँकेचा जो अकाउंट नंबर होता ते सगळं व्यवस्थित भरून दिलं. आणि माझ्या काही म्हणजे असं ध्यानीमनी पण नव्हतं की माझं पेमेंट होऊ शकतं, कारण मी हां पेमेंट होणार पण एकवीस ते पंचवीस तारखेला. आणि खरं सांगू का, मी खूप टेन्शनमध्ये होते. म्हटलं बापरे, ह्या तरी एकवीसला पेमेंट होईल ना माझं. म्हटलं स्वामी महाराज ह्या एकवीस तारखेला नक्की माझं पेमेंट होऊ द्या, कारण मला पैसे महत्त्वाचे नाही आहेत. आज माझ्यासोबत ना हजार ते दोन हजार चॅनेल जोडलेले आहेत आणि बऱ्याच ताईंनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. मी बऱ्याच जणांना चॅनलबद्दल गाईड केलेलं आहे. फक्त ना त्यांच्या विश्वासाला तडा जाऊन देऊ नका. जर आता ह्या महिन्यात माझं पेमेंट नाही ना झालं तर सगळ्यांचा माझ्यावरचा विश्वास उडेल, कारण साहजिकच आहे ना, तुम्ही म्हणणार तुमचा स्वतःचा चॅनल, तुम्ही अजून एक पण पेमेंट घेतलं नाही आणि तुम्ही काय आम्हाला गाईड करणार, असं म्हणजे मेंटॅलिटी होणारच ना. मग म्हटलं जर आणि माझं पेमेंट झालं, म्हटलं माझ्या कितीतरी ताई आहेत की त्यांना एक कॉन्फिडन्स येईल की नाही आम्ही इथपर्यंत जाऊ शकतो. आणि आत्तापर्यंत म्हणजे माझा एक अनुभव सांगते, ज्या मी यूट्यूबवर यायच्या आधी ना मी अशा एक ते दोन ताईंना पेमेंट आलेलं यूट्यूबचं, त्यांचे मी व्हिडिओ पाहिलेले आणि त्यांना जस्ट कमेंट केलेली की ताई यूट्यूबचा प्रवास कसा आहे, म्हणजे पेमेंट येईपर्यंत खूप म्हणजे अवघड असतं का, म्हणजे कागदपत्र हे ते आपण किती व्हिडिओ बघतो आणि किती सांगतात हे असं करा नाही तर तसं होईल, बापरे. त्यामुळे मी पण टेन्शनमध्ये होते. म्हटलं नको बाबा ही रिस्क. तर मी एक दोन ताईंना विचारलेलं तर त्यांनी सांगितलं नाही खूप अवघड असतं यूट्यूबचं, खूप रिस्क आहे यामध्ये, जमलं तर बरं आहे, नाही तर मग काय असं तसं मी बऱ्याच जण असं ऐकलेलं. मग पण एक खरं सांगू, आज मी ना तुम्हाला सांगते, अजिबात यूट्यूबचा प्रवास अवघड नाही, खूप सोपा आहे. ज म्हणजे मी पेमेंट घेतलंय ना तिथपर्यंतचा प्रवास तर सांगते तुम्हाला खूप सोपा आहे. अजून पुढचं काही मला माहीत नाही, पण पेमेंट घेईपर्यंत तर खूप सोपं वाटलं. कारण वेगवेगळ्या स्टेजवर गेले ना असं आधी वाटायचं अवघड आहे, पण नाही, ज्यावेळी ती स्टेज स्टेप पूर्ण व्हायची ना त्यावेळेला वाटायचं अरे हे किती सो म्हणजे सोपं होतं का आपल्याला कळलं नाही. म्हणून तर आता शंभर टक्के यशस्वी झाले आणि शंभर टक्के तुम्हाला सगळ्यांना मदत करणार आहे. भले हे बघा, आता मला एकच गोष्ट महत्त्वाची आहे की माझ्यावर अवलंबून कमीत कमी दोन हजार तरी चॅनेल आहेत आणि त्या ताईंना सगळ्यांना वाटतंय की आम्ही पण म्हणजे पेमेंटपर्यंत पोहोचावं, त्या सगळ्यांना सपोर्ट करणार आहे मी, मला जसं जमेल तसं. पण नाही ताईंनो, एक सांगू का, खूप छान वाटतंय या स्टेजवर यायला आणि तुम्ही पण सगळ्या याल लवकर, कारण मी तुम्हाला होता होईल तेवढं गाईड करणार आहे. आणि फक्त एक मनातून काढून टाका, बऱ्याच जणांनी भीती घातली हे असं केलं की तसं होईल. आपण काही करायचं नाही, आपण फक्त आपल्या कंटेंटवर लक्ष द्यायचं आणि आपले व्हिडिओ चांगले बनवायचे, आपल्या व्हिडिओला काही चॅनलला प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही सुद्धा इथपर्यंत याल. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला लाडक्या बहिणींचे पैसे येतात, तसे मलाही येतात. आणि आत्ता मी अकाउंट खोलल्यामुळे तिकडे आधार कार्ड अटॅच तिथं करावं लागलं. त्यावेळेला त्यांनी मला बँकेने विचारलं की तुमचे म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे या अकाउंटला आले तर चालतील का? म्हटलं नको, आधीच तर आम्हाला पैशाचे खूप प्रॉब्लेम चालले आहेत, म्हणजे कुणाला येत आहेत कुणाला नाही. आणि मी जर म्हणजे बँकेचं अकाउंट चेंज केलं तर मला यायचे नाहीत, म्हणून मी म्हटलं नको, मला रिस्क नाही घ्यायची. तर ते म्हटले नाही ताई, असं नाही काही होत, जिथं आधार कार्ड लिंक असेल ना तिथंच तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येतील. कारण माझं पहिलं पोस्टात होतं, मला पण टेन्शन आलं. आठ तारखेला पहिला हप्ता चालू झाला आणि दिला, आणि नाही का आपल्याला सांगितलेलं की बारा तारखेला दुसरा हप्ता देणार आहेत. मग ना मी आपलं सहज सकाळी नाश्ता करत असताना ना बँकेचं ॲप ओपन केलं, बघितलं तर काय बॅलन्स बघितला, मी शॉकच म्हटलं काय म्हणजे मला नक्की काही कळेना का, चुकून काही झालं मला काही कळेना. म्हणून मी परत लॉगआउट झाले, परत टाकलं, परत बघते तर तोच बॅ म्हणजे एवढा बॅलन्स, मी पण शॉक, मला काय करावं काही कळेना. मी म्हणते बापरे, मी तर झोपत काय कसं शक्य आहे. परत मी तिसऱ्या वेळेला चेक केला, बघा दोन वेळेला माझा विश्वास नव्हता, कसा विश्वास ठेवणार ना. एकवीसला तर यूट्यूबचं पेमेंट होणार आणि यूट्यूबच्या पेमेंटचं ना माझ्या अजिबात लक्षात नव्हतं, कारण आजपर्यंतचा इतिहास आहे की यूट्यूबचं पेमेंट असं आधीमध्ये कधीच होत नाही. एकवीस ते तीन तारखेपर्यंत या दरम्यान होतं आणि त्या दिवशी तर बारा तारीख होती, मग कसं मला पेमेंट येणार. आणि ना मी परत एकदा चेक केलं तर बापरे, मला असं ना शॉक, मला काय करावं म्हटलं. परत विचार केला, बापरे मला कोणी पैसे पाठवले असतील का? पण म्हटलं मला का कोण पैसे पाठवले, आणि ते पण एवढे, इथं ब्लाऊजची शिलाई मागितली दोनशे अडीचशे तर कोणी द्यायला लगेच मागत नाही, आणि एवढे मला कोण पैसे पाठवते. म्हणून मी ट्रान्झॅक्शन चेक केलं, असं चेक करत होते आणि जे असं दिसलं ना क डॉलर कन्वर्ट झालेलं ते ट्रान्झॅक्शन बँकेचं, मला एवढा आनंद झाला ना, काय करून काय नको असं, म्हणजे ना काही सुचत नव्हतं काय करू. कारण एक ना नाही सांगू शकत, कारण असं अपेक्षित अनपेक्षित असं म्हणतात ना, अनपेक्षित घडलेली घटना ती त्या दिवशी माझ्यासोबत घडली. मी वाट पाहत होती लाडक्या बहिणीच्या पैशांची दीड हजाराची, आणि मला यूट्यूबचं पेमेंट जमा झालं. मला ना काय करावं काही कळत नव्हतं. एवढं छान ना, मी मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, मी एवढी रडायला लागले ना, आणि मला काय करावं काही सुचनच झालंय का. आता तू काही ना वाटेल ह्यांना काय एवढं, पण नाही, ज्यावेळेला एखादा माणूस ह्या स्टेजला येतो ना आणि त्याला असं काहीतरी सरप्रायझिंग मिळतं. आता बघा आपल्याला तर माहिती असतं एकवीसला पेमेंट येणार आहे, ती गोष्ट वेगळी, आणि अचानक मला ते पण एवढं पेमेंट, बापरे, आयुष्यात पहिल्यांदा असं कष्टाचं म्हणजे काहीतरी मला मिळालेलं, एवढं मला ना आनंद झालेला ना की मी सांगू शकत नाही. खूप आणि खूप रडलेली सुद्धा मी त्यावेळेला, कारण एक म्हणतो की आपण आनंदाश्रू असतात ना ते आलेले. आणि त्याच वेळेला असं मनात आलं की नाही, आपण स्वामी महाराजांना म्हटलेलं की पहिला यूट्यूबचं पेमेंट आलं ना, स्वामी महाराज नक्की तुमच्या दर्शनाला येईल आणि तुमच्या चरणावर ठेवेल. आता म्हटलं काही हो, आपण पहिल्यांदा अक्कलकोटला जायचं. आणि मग माझं चाललेलं अक्कलकोटला, आणि मुंबईवरून अक्कलकोटला जायचं. मी एका दिवसात सकाळी चार वाजता घरातून निघालेली, संध्याकाळी चार वाजेपर्यंत अक्कलकोटमध्ये गेले. व्यवस्थित दर्शन हे सगळं व्यवस्थित घेतलं, तिथं सगळं करून मी एका दिवसात रिटर्न मुंबईला आले. म्हणजे ना हे कसं घडलं काही काही माहिती नाही आहे. मी पण एवढी शॉक झाले ना, काय म्हणजे ना मला काही समजलंच नाही ती कशी घटना घडून गेली. आणि ना म्हणजे बघा आपण असं म्हणतो की नाही, पण ज्यावेळेला आपल्यावर वेळ येते ना त्यावेळेला या गोष्टी करतात. मी गे आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, काय झालं पेमेंट आलं, मग मी म्हटलं की जाऊ दे मी, कारण ती आता तिथं फोनपे आणि गुगल पे कसं करणार, म्हटलं काय माहीत आहे का नाही सोय, प्रत्येक ठिकाणी असते, पण मी म्हटलं जाऊ दे, म्हणजे आपला पहिला पगार आपण हातात तरी घ्यावा ना, काय फील वाटतंय ते बघावं. मग मी ते पैसे सगळे काढून आणले. तर ना यूट्यूबचं पेमेंट नेहमी कसं येतं हो, तेरा हजार दोनशे पस्तीस किंवा बारा हजार तीनशे अठरा असं येतं. तर मी म्हटलं हे अठरा विठरा नको म्हटलं, एक काम करते, आपलं यात वरचे सगळे पैसे घालते आणि एक राऊंड फिगर करते आणि मग ती देते. मग मी वरचे पैसे माझे टाकले आणि एक राऊंड फिगर केली, मस्त लिफाफा भरून असं इन्व्हलपमध्ये व्यवस्थित भरून दिले. आणि अक्कलकोटला पण जाताना सांगते, मी सगळं बसनं प्रवास केला एस टी महामंडळाने. आणि आता बघा एवढ्या लांब जायचं म्हटलं एक तीन चार हजार रुपये तरी पाहिजेत. आणि बघा नशिबा, लाडक्या बहिणीचे आठ तारखेला हप्ता आलेला, बारा तारखेला हप्ता आलेला. म्हणजे स्वामींना एवढी माझी काळजी की हे पेमेंट म्हणजे मला माझा एक रुपयासुद्धा गेला नाही. सगळं काय असतील ना ते म्हणजे बघा यूट्यूबचं तर पेमेंट सगळं तसंच होतं आणि ते तीन हजार होते ते मी काढून आणले आणि म्हटलं जाऊ दे, एक चांगल्या कामासाठी माझा उपयोग होतोय त्या तीन हजाराचा. आणि मग मी गेले आणि बसमध्ये होते ना त्यावेळेला मी असंच विचार करत होते, सोलापूर पुणे ते सोल स्वारगेट ते सोलापूरचा प्रवासात सांगते मी आपला असं विचार करत होते, कारण मी म्हटलं की आता जायचं, हे इन्व्हलप त्यांना द्यायचं, ते पावती देणार आणि मग आपण सांगणार ना यूट्यूबवाल्यांना आपल्या माझ्या फॅमिलीला की नाही मला पेमेंट मिळालं, मग मी ती स्वामींच्या चरणी दिलं. पण म्हटलं जाऊन डायरेक्ट एकतर तिथं म्हणजे ते दानपेटी असते तिथं तरी टाकावी लागणार. आणि ते अन्न अन्नदान ते मी ना पहिल्यांदा बघितलं. मी तिसरी वेळ माझ्या अक्कलकोटला जायचं, पण मी तिथं कधी जेवले नव्हते, त्यामुळे काही मला माहितीच नव्हतं की तिथं जाऊन असं हे करतात. मला वाटलं आत मंदिरात करतात. तर मी आपला विचार करते मी जाणार तिथं देणार आणि खूप गडबड गोंधळ असणार आणि ते घेणार तिथे पॅकेट ठेवणार आणि ठीक आहे म्हटलं. पण असा मी विचार केलेला. आणि परत ना माझी अशी थोडीशी झोप लागली तर मी आपल्या मनात विचार करत होते की मी जाणार तिथं गेल्यानंतर ना ते सर असे जिथं ती लोक असतील ना मला साथ बोलवतील, मग ते विचारतील एवढं पेमेंट कुठलं, तर मग मी सांगणार माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आहे, मला स्वामींच्या चरणी अर्पण करायचं आहे. मग ते म्हणणार आत या आणि स्वामींच्या चरणावर ठेवा. आणि मग ते मला असं व्यवस्थित माझं रिस म्हणजे एक आपल्याला असं वाटतं ना आपण काहीतरी करतो, मग मला काहीतरी असं छान बोलतील माझ्याशी, एवढं मी गेस केलेलं. आणि परत लक्षात आलं अरे अरे आपण बसमध्ये आहे, अजून तर अक्कलकोटला पोहोचलोच नाही. म्हणजे मी बसमध्येच असताना हे मी इमॅजिन करत होते की नाही मी असं स्वामींच्या चरणापाशी जाऊन ठेवते आणि तिथले माणसं माझ्याशी खूप छान बोलतायत, माझं आपलं इमॅजिन चाललेलं. पोहोचले अक्कलकोटला आणि तिथं व्यवस्थित सगळं म्हणजे गेल्यानंतर तयारी जरा फ्रेश हे झाले आणि परत मंदिरात गेले. मंदिरात म्हणावी अशी गर्दी नव्हती, तर मी तिथं ते तिथून जाताना मी तिथं एका ठिकाणी विचारलं की इथं जर आपल्याला पेमेंट जर द्यायचं असलं तर कुठं द्यायचं, तर त्यांनी मला सांगितलं की ताई तुम्हाला द्यायचं आहे ना तर तुम्ही अन्नदान आहे ना तिथे द्या, कारण तिथे ना दररोज दहा ते पंधरा लोकां दहा ते पंधरा हजार लोकांचं जेवण होतं आणि तिथं तुमचं पेमेंट कुठेतरी कामी येईल आणि ते कार्य तुम्ही करा, ते खूप छान आहे. मी म्हटलं ठीक आहे. मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर मी तिथं गेले आणि तुम्ही गेले पहिल्यांदा तिथल्या पायरीवर बसले, पेमेंट सगळं व्यवस्थित मोजलं, एकदा बघितलं की किती छान वाटतंय आपलं स्वतःचं हक्काचं पेमेंट, आपल्या कष्टाचं, असं ना एवढं भारी वाटत होतं ना की काय सांगू तुम्हाला. आणि मी असं बघितलं व्यवस्थित, म्हटलं माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण मला दाखवलं पाहिजे. आणि मग मी ते पाकिटमध्ये व्यवस्थित भरलं आणि तुम्ही तो व्हिडिओ बघितला, मी काउंटरवरून त्यांना आत देत होते, तर ते म्हटले ते म्हटले पॉकेटमध्ये का, तर मी म्हटलं अहो माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आहे. तर ते म्हटले आत या ताई, मग तुम्ही, मग मी आत गेले केबिनमध्ये. मग त्यांनी सांगितलं चला तुम्हाला म्हटले तुम्ही आमच्या हातात पेमेंट देण्यापेक्षा ना तुम्ही डायरेक्ट स्वामींच्या चरणी ठेवा आणि मग तिथून आम्हाला द्या. म्हणजे ना मला एवढं भारी वाटलं ना, तो जे मी ना येताना बसमध्ये जे स्वप्न बघत होते ना ते माझं प्रत्यक्षात उतरलेलं होतं. म्हणजे ना मला असं एवढा का नाही शॉक बसला ना, मला काय करावं ते सुचना की अरे कसं शक्य आहे. मी तर हे इमॅजिन बसमध्ये ब बसमधून आली ना त्या रोडला केलेलं, आणि कसं शक्य आहे हे असं घडणं. आणि मग त्यांनी ना असं खूप असं आदरानं, म्हणजे आपण म्हणतो ना नाही, मी म्हटलं अहो काही असं काही नाही आहे म्हणजे, तर ते म्हणले नाही हे बघा म्हटले तुमची पहिली कष्टाची कमाई आणि तुम्ही पहिलं पेमेंट स्वामींच्या चरणी अर्पण करताय ना, ह्यातच खरंच खूप मोठं म्हणजे तुम्ही खूप मोठं काम करताय, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे त्यांनी असं असं ते बोलायला लागले ना, मला एवढं का नाही असंही झालं काय सांगू तुम्हाला. मग मी गेले. हे बघा तुम्ही बरेच जण तिथं गेला असशील, तिथं असं पण दर्शन आपल्याला भेटतं, पण त्यांनी स्वतःहून सांगणार की तुम्ही पेमेंट आमच्या हातात देण्यापेक्षा पहिल्यांदा स्वामींच्या चरणी ठेवा आणि मग आमच्या हातात द्या, असं एखादं आपल्याला म्हणतंय ना, हे खरंच खूप भाग्याची गोष्ट होती. आणि माझं पहिलं पेमेंट तिथं मी म्हणजे ते म्हणले तुमच्या हाताने ठेवा, आणि मला असं त्यांनी म्हणजे आपण असं जाऊन दर्शन घेणं आणि कोणीतरी आपल्याला तिथलं सांगतंय की तुम्ही स्वतः जावा आत व्यवस्थित दर्शन घ्या, तुम्हाला अजून काय स्वामींना मागायचं असेल तर मागा. खरंच ही ना एवढी म्हणजे माझ्यासाठी ना खूप अशी अभिमानाची गोष्ट होती. मग मी गेले, एकतर ना मी मला एवढा का आनंद झालेला की मी जे स्वप्न प्रवासात बघत आलेले ना ते प्रत्यक्षात साकार म्हणजे साकार होत होतं, त्यामुळे ना मला ती खूप आनंदाची गोष्ट वाटत होती. मग मी तिथं असं पेमेंट ठेवलं. परत तुम्ही बऱ्याच अशा गोष्टी व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत आणि एवढा म्हणजे ना आनंद झालेला ना की बसच. आणि परत ते तिथले सगळे असे छान बोलले, म्हटले नाही ताई तुम्ही खरंच म्हटले असं कोण पहिलं पेमेंट एका रुपयाचा अपेक्षा न करता कसं काय तुम्ही हे करताय. म्हटलं अहो काय माहीत कसं काय मला माहिती नाही, पण ही स्वामींचीच दैवी शक्ती आहे आणि स्वामींनी दिलंय, म्हणजे मी काय कुठून कष्ट करून आणलेलं नाही आहे, स्वामींनीच चॅनलला तसं यश दिलं, त्यांच्याच आशीर्वादाने पुढे गेले. आणि म्हणजे त्यांचं त्यांना मी कोण नाही आहे म्हटलं, फक्त मी एक दु मधले मधली काय म्हणतात त्यातलं मधलं एक असतं त्यातले प्रकार झाले की त्यांनी दिलं ते मी तिथपर्यंत पोहोचवलं असं झालं, फक्त मधली दुवा मी ठरले, बाकी काही नाही आहे. आणि त्यांनी मला म्हणजे असं की तुम्हाला असं म्हणजे मला आणि एक सांगू का, माझा स्वतः का नाही मशीनचा व्यवसाय आहे टेलरिंगचा. जर कोणी ब्लाऊजचे पैसे नाही दिले, आता बऱ्याच ताईंचं असेल माहिती आहे, आपण एवढं कष्ट करतो हे ते जरी दोनशे अडीचशे रुपये नाहीत ना दिलं तरी असं खूप त्रास होतो. मला असं वाटतं की अरे आम्ही एवढं अस्तर जोडतो, एवढं मशीनवर शिलाईचं काम करतो, लोकांना कशी काही कदर नसते आणि शिलाईचे पैसे द्यायला मागत नाहीत. असं म्हणजे खूप राग येतो की आपले शिलाईचे पैसे कुणी बुडवले किंवा काय. पण ना हे ना म्हणजे दोनशे अडीचशे रुपये जरी मिळाले ना तरी एवढं समाधान वाटतं. पण हे एवढे पैसे मिळालेले आणि आपण काहीतरी त्या पैशाचं चांगलं करतोय हे का नाही एवढं मला का नाही असं म्हणजे आनंदाची गोष्ट माझ्यासाठी आयुष्यातली ठरली ना. आणि काय माहीत कसं पण ना ना मला खरंच खूप छान म्हणजे खूप छान वाटलं. आणि मला अजिबात असं फील झालं नाही की आपण बापरे कशाला आपण एवढं पेमेंट देतो, ह्यातलं थोडंफार काढून घ्यावं. हे बघा, मी जरी त्यातलं कुण काढून घेतलं असतं तरी कुणाला काही कळलं नसतं, कोणीच काही मला बोललं नसतं. पण नाही, उलट मला असं वाटलं मला अजून जास्त मिळालं असतं ना तरी मी सगळं दिलं असतं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्याला किती मिळालं तरी कमीच वाटतं, तरी मला असं वाटलं उलट नाही अजून मिळालं असतं तरी दिलं असतं. आणि तुम्हाला हे बघा, शेवटी स्वा आपण कोण आहे, स्वामींनी दिलंय म्हणून तर आपण मी त्यांनी दिलं म्हणून तर मी देऊ शकले. त्यांनी जर मला दिलंच नसतं तर मी तरी कुठलं देणार होते ना. त्यामुळे ना आणि कदाचित असं असेल की स्वामींना स्वामींनी हे माझ्या बाबतीत काय घडवलं असेल की माझ्या चॅनेलला बऱ्याच स्वामी भक्त ताई आहेत, त्यांना एक स्वामींचा लीला काय असतो, स्वामींचा विश्वास ठेवल्यावर ते आपल्या भक्तांना कधीच एकटे टाकत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी कदाचित त्यांना पटवून द्यायच्या असतील, त्यामुळे कदाचित हे घडलं असेल. आणि निस्वार्थपणे आपण स्वामींची भक्ती केली, निस्वार्थपणे दान केलं तर आपल्याला पण पुढं काहीतरी आपल्या बाबतीत पण चांगलं होतं, असं कदाचित स्वामींचा काहीतरी संदेश असेल असं मला वाटतं. आणि खूप छान असं वाटलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आल्याबद्दल. आणि तुमच्या सगळ्यांचं पण मनापासून आभार मानते, कारण तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, माझ्यावर विश्वास दाखवला. आणि आता आपले मराठी चॅनल तर पुढे येणार, मी शंभर टक्के सांगते. का तर मी एक मराठी यूट्यूबर पुढे आले, मग मी माझ्यासोबत बाकीच्यांना पण घेऊन पुढे येणार आहे. कारण मला इथपर्यंत का पोहोचायचं होतं पेमेंट घेईपर्यंत, कारण तुमच्या सगळ्यांचा माझा विश्वास होता आणि मला म्हणजे तुमचा विश्वास अजून बळकट करायचा होता आणि तुम्हाला मोटिवेट करायचं होतं की नाही तुम्ही सुद्धा इथपर्यंत येऊ शकता. यूट्यूबचा प्रवास अजिबात अवघड नाही आहे, खूप सोपा आहे आणि अजून कसा सोपा तुमचा होईल ना हे अजून मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण कसं आहे जेवढं बोलावं ना तेवढं कमीच आहे. बा म्हणजे बऱ्याच ताईंना असं वाटेल काय ह्या सांगते, पण नाही, ज्याला आनंद होतो ना त्याला अशा गोष्टी माहिती असतात आणि आपला आनंद असा आपल्या फॅमिलीसोबत वाटावा असं मला वाटतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. असंच सपोर्ट आणि तुमचं प्रेम राहू द्या आणि तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी यूट्यूबच्या चॅनल मदत होऊ द्या ही स्वामींच्या चरणी एक प्रार्थना करते. आणि तुमच्या सगळ्यांचे चॅनल सक्सेस होऊ द्या आणि जेवढी होता होईल तेवढी मला मदत करता येऊ द्या, एवढीच एक स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.